सर्वांना जय शिवराय. मी शिवव्याख्याती कुमारी सायली प्रमोद भोसले पाटील. आज आम्ही कार्यक्रमाच्या निमित्ताने सातारला जात होतो आणि सातारला जाताना आम्ही खोपोलीवरून पुण्याची एक बस पकडली आणि त्या बसमध्ये आम्ही ज्यावेळेस ही बस बघितली तेव्हा आम्हाला प्रश्न पडला की या बसला एवढी सजावट का केली आहे. तर आम्ही वाहक आणि चालकांना नक्की विचारलं की आज नक्की काय आहे. दादा, तुमचं नाव सांगा. राजेंद्र राजेंद्र घारे. तर राजेंद्र घारे आणि SK घारे या वाहक आणि चालकांना मी विचारलं की आज STला सजावट करण्याचं कारण काय, तर त्यांनी सांगितलं की आजच्या दिवशी या STला सुरू होऊन, जी महाराष्ट्राची लालपरी म्हणून ज्याची ओळख आहे, तिला सुरू होऊन तब्बल 77 वर्ष झाली आहे. अर्थातच 77वा वर्धापन दिन आजच्या दिवशी साजरा केला जातो आहे. ज्या STने, ज्या महाराष्ट्राच्या लालपरीने गावाखेड्यापासून शहरापर्यंतचा प्रवास आपल्या प्रवाशांसोबत आपुलकीचा आणि विश्वासाचं एक दृढ असं नातं निर्माण केलं आणि ज्या लालपरीच्या चाकावरती अनेक गावाखेड्यापासूनची सगळी शहरापर्यंतची मनं जोडली गेली, त्या लालपरीचा आज वर्धापन दिन आहे, 77वा वर्धापन दिन आहे. तर आपण त्यांना आणि चालक आणि वाहकांना तसेच असंख्य असे ST चालक आणि वाहक आहेत त्यांना ST महामंडळाला त्यांच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देऊ. धन्यवाद.